हुतात्म्यांच्या बलिदानाने राज्यात नावलौकिक प्राप्त केलेल्या वडूज तालुका खटाव येथील एसटी बसस्थानक म्हणजे विद्यार्थी वर्गासाठी मॉक ड्रिल सराव करणारे ठिकाण आहे. या ठिकाणी अपघात घडल्यास अनेकांना जाग येणार आहे. खटाव तालुक्यातील वडूज एसटी बसस्थानक या ठिकाणाहून सातारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणी एसटी बसची ये जा होते. हैदराबाद, सोलापूर, मुंबई, पुणे मार्गावर सुद्धा बस धावतात, परंतु खटाव तालुक्यातील खेडापाड्यातून आलेल्या विद्यार्थ्यांना शाळेतून घरी परत येताना वडूज बसस्थानकाचा आधार घ्यावा लागतो. एसटी बसची संख्या कमी आणि प्रवाशांची संख्या जास्त याचं गणित जुळवताना वडूज बसस्थानकाच्या एसटी आगार प्रमुख व संबंधित कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. सायंकाळी वडूज परिसरातील शाळा महाविद्यालय सुटल्यानंतर व नोकरी व्यवसाय निमित्त येणाऱ्या प्रवाशांसोबत शालेय विद्यार्थ्यांची एसटी बस पकडताना धडपड करावी लागते. अनेकांच्या काळजाचा ठोका चुकतो. बस स्थानक आणि स्थानकाच्या बाहेर सुद्धा विद्यार्थ्यांची गर्दी होते. याबाबत खरं म्हणजे संस्था चालकांनीही लक्ष देणे गरजेचं आहे, असं काही प्रवाशांनी सांगितले. वडूज बस स्थानकामध्ये सुरक्षा रक्षकांची गरज असून त्याबाबत एसटी महामंडळाने विचार करावा, अशी मागणी काँग्रेसचे कार्यकर्ते दाऊद खान व येरवाळीचे सामाजिक कार्यकर्ते धनंजय चव्हाण यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.